हे लिंबोटी धरणाचे खालचे दरवाजे, आता मेन दरवाजे.
हेच पाणी, निळं निळं पाणी. हॅलो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण निघालोत आपलं लिंबोटीचं धरण बघायला, कारण ह्या पावसाळ्यामध्ये जाता नाही, पाऊस चांगला पडला यावर्षी, पाणी मस्त असेल. लिंबोटी धरणामुळं आपल्याला खास करून kandharवासियांना तर उन्हाळ्यामध्ये किती ऊन पडलं तर पाण्याचा त्रास होत नाही kandhar तालुक्यामध्ये. बाकी दुसरीकडं टँकर बोलवणं किंवा मग लोकांनी गावं बदलून राहिले दुसरीकडं पाण्यामुळं, पण आपलं तेवढं एक चांगलं आहे लिंबोटीच्या धरणामुळं. आणि आपल्या kandharचं म्हणून kandharचंच नाही तर तीन चार तालुके, एक जिल्हा आणि एका राज्यात एवढ्या ठिकाणी पाणी जाते इथून, त्याच्यामुळं महत्त्वाचं आहे हे धरण जे आहे ना, खूप मोठं आहे. त्याचं ॲक्युरेट तर मला माहीत नाही, तिथे गेल्यानंतर आपण प्रत्यक्षात जे लिखित आहे ते वाचून सांगू, कारण तुम्हाला माहीत आहे आपण जे आपल्याला माहीत आहे तेच बोलता, माहीत नसलेलं उगाच काही आपण म्हणत नाही. त्याच्यामुळं तिथं गेल्यानंतरला त्या dam बद्दल कसं आहे काय नाही सांगेल तुम्हाला मी. आपण चलो kandhar, घोडज, माळाकोळी, माळेगाव आणि लिंबोटी या मार्गानं. असं रस्ता खराब झालेला आहे वाटायला, झालं नाही का? हळू ये बापू, जोरातच याला. हे आलोत आता आपण हायवेला मोठ्या. तर हे पण निघालो माळेगावहून आता लिंबोटीला. व्हिडिओ बनते की नाही की पूर्ण माहीत नाही, कारण रात्री माझ्या लक्षातच नाही कॅमेरा चार्जिंगला लावायचा, चार्जिंग कमी आहे आता. बघूत आपण होते की नाही की व्हिडिओ जाईपर्यंत. जर झाला नाही तर तिथे गेल्यानंतर मग मोबाईलमध्ये शूट करावं लागेल. माळेगावहून बहुतेक पाच सहा किलोमीटर येईल लिंबोटी. इकडे शेती पण मस्त आहेत, कारण पाण्यामुळं ना लोकांच्या शेती इकडे चांगल्या आहेत. काय मस्त झालं रे इकडे बस. हा काय मस्त झाले मुलीकडे फोटोशूटला मस्त आहे बघ. हे आलो आपण आता लिंबोटी गावामध्ये. आता इथून समोरून राईट साईडला वाटते रस्ता. इथून राईट साईडला आपल्याला dam कडे जायचं, धरणाकडं. फोटो काढायलाच बे. तर हे समोर दिसतंय ते आपलं लिंबोटी धरण. लिंबोटी धरणात पाणीच पाणी. काय मस्त दिसायला व्ह्यू, काय व्ह्यू आहे हा. वा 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 वा, मस्त दिसायला, मस्त भारी. गाडी जाते की नाही की तिथपर्यंत? वरचा रस्ता बंद असल्यामुळं आपण खालून चाललो आता. तर इथून काय होते की बघू, इथून बी वर dam वर जाता येते की नाही माहीत नाही, कारण हे लोक बंद करून गेलेत. कुठं फिरतात की साले. इकडून की सरळ कुठं ह्या रस्त्याने की या.
तर हे आलो होतो आपण आता Limboti dam वर. वा किती छान दिसायला बघा, पाणीच पाणी, निळं निळं पाणी, इकडं पाणी तिकडं पाणी, चौकडं पाणी, पाणीच पाणी आहे का? समुद्र दिसल्यासारखं दिसायला निळं. भयानक आहे बाबा हे पाणी पूर्ण. कितीतरी आहे ते आकडा दिसणार चालला याचं, मी सांगतो तुम्हाला नंतरला की किती आहे याचं कॅपॅसिटी किती आहे काय नाही या dam ची, आपल्या लिंबोटी dam ची. हे गेट बंद आहे, गेलो असतो आपण पण मध्ये एंट्री नाही आपल्याला गेट बंद असल्यामुळं. त्याच्यामुळं आपण आता बाहेरूनच व्हिडिओ करायलो. इथं दिसतंय ऊर्ध्व मनार प्रकल्प लिंबोटी, तर ह्याच्यावर आहे लिहून धरणाची एकूण लांबी तेराशे मीटर, पाणलोट क्षेत्र नऊशे सत्याऐंशी पॉईंट साठ चौरस किमी. तर तुम्ही आता बघू शकता व्हिडिओमध्ये आहे या वाचून कोणतं कोणतं काय आहे किती आहे. चला आता बघू खाली जाऊन dam कडं. हे लिंबोटी धरणाचे खालचे दरवाजे, आता मेन दरवाजे जे आहेत ते एकूण चौदा दरवाजे आहेत. सध्याला बंद आहेत, त्याच्यामुळं पाणी तर खाली येणं चाललं आहे, पण जेव्हा पाणी सुटल्यानंतर ना पूर्ण जे आहे ना पूर्ण भरून जाते.
तर याचे असं आहे, तर तुम्ही येऊन व्हिजिट देऊ शकता इथं. सध्याला वरचं गेट, मेन गेट बंद राहिले, वर डॅमवरती तर जाता येईना चाललंय, पण साईडला तुम्ही येऊन असं पाहून जाऊ शकता. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्ही कळवा कमेंटमध्ये नंतरला. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.